फोडून उठून नाचणं, खडा मारणं किंवा काय अगदी गोंधळ घालणं, आपसात मारामाऱ्या करणं, त्यामुळे तो स्टेजला विस्कळीतपणा येतो, स्टेजचा मूड जातो, कलाकार लेडीज ह्या ते घाबरतात.
गोंधळ घालणं. बरोबर. बरोबर.
काय उलट्या मारामारी मोठी काय झाली तरी काय उड्या मारून फार स्टेजवर येण्याची त्यांची तयारी, धावपळ होते.
हो.
तर प्रेक्षकांनी कसं, ही जुनी कला म्हणून एक कलावंत गरीब आहेत, पोटासाठी आलेले, तर थोडीशी त्यांची कला गोड मारून घ्यावी, शांततेत कार्यक्रम पाहावा, भांडणं मारामाऱ्या गडबड गोंधळ हे करू नये.
बरोबर.
आपसातले हे दावे तिथंच ठेवायचे आणि साधारण 4 ते 5 तासाचा कार्यक्रम तेवढा शांततेत पार पडला म्हणजे आम्हाला दुसरं काही एका दिवसाचे आम्ही पाहुणे गावातले.
बरोबर. नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पळशी या ठिकाणी आहोत आणि याचं कारण आहे आज पळशी येथील यात्रा आहे आणि यात्रेच्या निमित्ताने वसंतराव नांदवळकर सह रविंद्र पिंपळे लोकनाट्य तमाशा या ठिकाणी आहे आणि या संदर्भात आपण तमाशा कलावंतांच्या काय अडचणी असतात, काय समस्या असतात किंवा त्यांचं जीवन थोडक्यात कसं असतं याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्ते साहेब.
<coughs> नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं नाव आणि गाव सांगा किंवा तमाशाचं नाव सांगा, ओळख.
हा हा नांदवळकर तमाशा मंडळ संचालक वसंत नांदवळकर सह रविंद्र पिंपळे लोकनाट्य तमाशा मंडळ, या तमाशा मंडळाचे आम्ही संचालक आहोत, वसंत नांदवळकर.
बरं, मला सांगा तमाशाची सुरुवात कशी आणि कधी झाली?
आमच्या तमाशाची सुरुवात साधारण 1976 साली लोकशाहीर मास्टर साहेबराव नांदवळकर या नावाने झाली. त्यांना सहकार्यासाठी त्यांचे थोरले बंधू म्हणजे आमचे वडील विश्वासराव पैलवान नांदवळकर, त्यानंतर 2 नंबर चुलते प्रतापराव नांदवळकर, अशा तिघा भावांनी मिळून हा तमाशा ओपन केला 1976 साली. त्यानंतर साधारण 2011 पर्यंत त्यांच्या नावावर हा कार्यक्रम साहेबरावांच्या चालला. पण त्यानंतर ते आजारी पडले, 2011 ते एक्सपायर झाले. 2011 पासून आम्ही ह्या कार्यक्रम तोच फक्त नाव बदली केलं, साहेबराव नांदवळकर यांच्या आश्रयाखाली असं म्हटलं, विश्वासराव पैलवान नांदवळकर निर्मित असं करून वसंत नांदवळकर सर रविंद्र पिंपळे 2011 सालापासून हे तमाशाचं ओपनिंग या नावाने केलं.
बरं, आता साधारण या तमाशामध्ये किती कलाकार आहेत?
साधारण 40 ते 42 लोक आहेत कलावंत म्हणून स्टेजचे फक्त.
बरं.
तर साधारण इतर मग ते 40-45 ते इतर, त्यामध्ये बिगारी स्टॉप असतो म्हणजे कर्मचारी वर्ग, आचारी, ड्रायव्हर, मॅनेजर, वायरमन असे वेगवेगळे विभाग असतात त्यांचे.
आणि इतर विभाग असतात.
स्टेजवरचे 40 ते 42 कलावंत, त्यामध्ये 18 ते 20 मुली, साधारण 20-22 जेंट्स कलाकार, पुरुष कलाकार असतात.
मग आता ही तुमची कितवी पिढी म्हणायची?
ही चौथी पिढी आहे.
हो.
आमचे आजोबा लक्ष्मणराव पैलवान नांदवळकर स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांच्या म्हणजे तमाशा होता. तर त्यावेळेचा तमाशा हा बैलगाडीवरला आणि त्यावेळेला लेडीज वगैरे म्हणजे स्त्री पात्र स्टेजवर नाचायला नव्हते.
हम्म, हम्म. पूर्वीचा. बरोबर बरोबर.
त्यावेळेला आमचे वडील विश्वासराव पैलवान नांदवळकर, साहेबराव नांदवळकर, प्रतापराव नांदवळकर यांनी नाचाच्या भूमिका केलेल्या आहेत. त्यावेळेला ते सांगायचे, म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये म्हणजे केस वाढवून पुन्हा ते स्त्रीसारखं लुगडं नेसून ते असं, मग ती पद्धत त्यावेळेला होती स्त्री पात्र.
सुरुवात. स्त्रीपात्र.
त्यानंतर मग हळूहळू बदल होत गेला आणि स्त्री पात्र हे कोलाटी समाजाचे, <clears throat> इतर समाजाचे स्त्री पात्र स्टेजला आले.
बरं, मला सांगा, जे हे कलाकार असतात त्यांना मानधन कसं ठरवलं जातं?
यांना काही लोकांना रोजचं पेमेंट आहे जसे ठरवेल तसं, काही लोकांना महिना पेमेंट आहे, काही लोकांना एकदम 7 महिने आम्ही कार्यक्रम करतो, 7 महिन्याचं एकदम पॅकेज ठरवून देतो. म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारचं पेमेंट असतं त्यांना. आणि ते साधारण कलाकाराच्या म्हणजे कलेवर किंवा त्याच्या पात्रतेवर ते अवलंबून असतं. स्त्री कलावंत जास्तीत जास्त <clears throat> 5,000पर्यंत, जेंट्स कलाकार साधारण 3-3.5 हजारापर्यंत, कमीत कमी अगदी कर्मचारी जरी म्हटला स्टेजचा तरी त्याला 700-800 रुपये रोज द्यावेच लागतात. ड्रायव्हर आले ते महिना पगारावर आले, साधारण 15-20 हजार त्यांना महिना पगार असतो. आचारी महिना पगारावर आले, कर्मचारी महिना पगारावर आले. फक्त कलावंत जे स्टेजचे आहेत त्यांना आपण पर डे म्हणजे प्रत्येक शोनुसार त्यांच्या पात्रतेनुसार ते पैसे देत असतो.
बरं, पूर्वीचा तमाशा आणि आत्ताचा तमाशा ह्याच्यात काय बदल झाला असं तुम्हाला वाटतं?
फार मोठा बदल झाला. कारण पूर्वीचा तमाशा म्हणजे ज्यावेळेला TV mobile याचं आक्रमण नव्हतं त्यावेळेला तो तमाशा लोक आवडीनं पाहायचे आणि त्या तमाशामध्ये वगनाट्य, तुमचं गणगवळण, फारस, लावणी, बतावणी हे सर्व व्हायचं, शाहिरी वगैरे सर्व व्हायचं.
बरोबर. हे ठरलेलं असायचं.
परंतु आत्ताच्या काळामध्ये ही तरुण पिढी यांची गाण्याची जास्त मागणी असते, ती उडाव गाणी त्याचा प्रचार जास्त झालेला आहे. त्यामुळे तो पहिला जो जुन्या तमाशाचा बाज आहे हा थोडासा कमी करून आम्हाला म्हणजे गणगवळण थोडीशी शॉर्ट करून, कॉमेडी, फार्स हेही थोडंसं शॉर्ट करून जास्तीत जास्त भर त्या गाण्यांच्यावर द्यावा लागतो.
तुम्ही प्रत्येकानं काम वापरलं, यात्रेचं काम आहे. कुणाच्या कामात थोडी दखल घ्यायची
मग त्यामध्ये वेस्टर्न पद्धतीची गाणी आली, लोक गाणी, लोकगीतं आली, थोडीफार लावणीचाही प्रोग्राम, म्हणजे असं ते मिक्सिंग अशा पद्धतीनं करावं लागते. पण तो साधारण 3 ते 4 तासाचा प्रोग्राम आम्हाला तो गाण्यांचाच करावा लागतो. त्यानंतर कुठं कुठं दिवसाच्या कार्यक्रमाला वगनाट्य होतं, पण बहुतेक ठिकाणी रात्रीचं वगनाट्य आता बंदच पडले.
गाण्यावरती जास्त भर.
गाण्यावरच भर असल्यामुळे तो का म्हणजे पूर्ण 4 ते 5 तासाचा वेळ आम्हाला त्या ह्या व्हरायटी शोलाच द्यावा लागतो. आणि वगनाट्य रात्रीचं लावावं म्हटलं तर लोक जे बघणारे खास जुनी जाणकार ते थांबत नाहीत, ते कंटाळून निघून जातात.
बरोबर.
आणि गाणे संपवल्यानंतर तरुण मंडळी जी असतात बसलेली तेही निघून जातात, म्हणजे पटांगण मोकळं होतं.
ते पण
म्हणजे रात्रीचे वगनाट्य हे संपल्याच जमाने, फक्त दिवसाच्या हजेरीला वगनाट्य आम्ही लावतो.
बरोबर. मोबाईल आणि टीव्हीचा काय परिणाम झाला असं वाटतंय तुम्हाला?
खूप परिणाम, खूप परिणाम. मोबाईल आणि TVचं म्हणजे आक्रमण या कलेवर भरपूर झालं.
कारण लोकांना हातात घर बसल्या सगळं बघायला मिळते, यूट्यूबवर म्हणा कुठेही ते बघायला मिळते.
बघायला भेटतंय सगळं यूट्यूबवर.
आणि त्यामुळे ही जी जुनी कला आहे याची आवड आता यात्रेपुरती मर्यादित राहिलेली. ह्या गावगावच्या ज्या गाव यात्रा आहेत तिथं अजून हौशेनं तमाशा ठेवलाच जातो, परंपरा मोडत नाही ती.
बरोबर, परंपरा मोडत नाही.
आणि त्यामुळे तोही तमाशा जुन्या पद्धतीने करता येत नाही आणि ते आता चालणारही नाही जुनी पद्धती.
बरं, हे मॅनेजमेंट कसं केलं जातं तुमच्याकडून?
मॅनेजमेंट कसं, या कामावर असे वेगळे मॅनेजमेंटसाठी माणसं असतात, 2-3 लोक मॅनेजमेंटसाठी असतात. त्यांनी तेच काम पाहायचं, बाहेरचे म्हणजे तारखा बुक करणे किंवा बाकीचं म्हणजे <clears throat> कुठं कशी लाईन फिरवायची, कुठल्या भागात कसे कार्यक्रम द्यायचे, काय हे ते सगळं त्या मॅनेजर लोकांनी व्यवस्थापन त्यांनीच करायचं इथं.
बरं. जर एखाद्या कलाकाराला काय वैद्यकीय अडचण आली किंवा घरगुती अडचण आली तर त्या तुम्ही कशा सोडवता?
तर त्यांना तसे म्हणजे आम्ही एक्स्ट्रा 1-2 लोक ठेवतच असतो. समजा घरगुती काय अडचण आली त्याला सोडावाच लागतो, पैशाची अडचण आली तरी त्याचा म्हणजे विचार करावाच लागतो. शेवटी माणसं महत्वाची आहेत आम्हाला, शेवटी त्यांना सांभाळलं पाहिजे. मग तिथं पैशाचा विचार थोडासा दुय्यम राहतो आणि प्रत्येकाची अडचण पद्धतशीरपणे भागवली जाते.
मला सांगा, तुमच्या घरातले कलाकार साधारण किती असतील, म्हणजे नांदवळकर आडनावाचे फॅमिली?
हो, नांदवळकर सर 10 ते 12 लोक आमची घरातले आहेत. ते म्हणजे भाऊ आहेत, आमचा मुलगा आहे, पुन्हा मेहुणे आहेत, त्यांचा मेहुण्यांचा मुलगा आहे, चुलत भाऊ, एक मुलगी आहे आमची, मंडळी आहे. म्हणजे अशी घरातली 10-12 लोक आणि पुन्हा नातेवाईकमध्ये अशी लोक आहेत, 4-5 नातेवाईक जवळची नात्यातली अशी माणसं आहेत. म्हणजे 10-15 लोकांचा असा आमचा एक कट्टा संच म्हणजे घरातलाच म्हणणार पाहिजे.
बरं, कलाकारांना शासनाकडून काय मानधन वगैरे दिलं जातं का?
हा, वृद्ध कलाकारांना महिना 5,000 रुपये मानधन सरकारने म्हणजे सुरू केलेले, पण ते म्हणजे कमी प्रमाणात होते. कसं नाही, वेळेवर तर नाहीच दिलं जात, 3 महिन्यानं 4 महिन्यानं असं मिळते.
वेळेवर दिलं जातं का?
परंतु त्यांनी तालुकानुसार फक्त 100 लोकांचं मानधन असं काहीतरी जाहीर केलेलं आहे.
बरं.
तर तालुक्यामध्ये कलावंत भरपूर असतात तिथे, तर ते 100च्या पटीतच द्यायचं म्हणल्यावर ते कमी पडते, अन्याय होऊ शकतो.
भरपूर. बरोबर. बाकीच्यांच्यावर अन्याय होतो.
त्यामुळे ते जरा वाढवलं पाहिजे, साधारण 200-300 लोकांना तालुक्यातून मिळालं पाहिजे, तर हे कलावंत लोक जगतील ना. तर यांना दुसरा काय व्यवसाय नसतो, घरी शेती नाही, म्हणजे हातावलं पोट आहे थोडक्यात.
बरं. बरोबर.
तर त्यांना या व्यवसायाशिवाय दुसरा काय मार्ग नसतो जगण्याचा. आणि वय झाल्यानंतर तर हा व्यवसाय करणंही कठीण जातं त्यांना. या उन्हातानात किंवा हे धावपळीत हे कार्यक्रम करणं त्या शरीर प्रकृतीमुळे त्यांना नाही शक्य होत.
तुम्ही आता विषय काढला म्हणून सांगतो, असे काय उदाहरणं आहेत जे ज्येष्ठ कलावंत होते, तमाशा मालक होते, फडमालक, पण त्या वय झाल्यानंतर आजारी पडतात आणि शासनच काय पण बाकीचे पण त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, तर याबद्दल काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
नाही, नाही, कसं आहे आता तसं पाहायला गेलं तर तमाशांची एकजूट नाही.
जे हा तमाशाची जर एकजूट असेल, संघटना नाही, संघटनेत फाटाफूट होतात आणि त्याच्यामुळं कसं सरकारवर असा दबाव टाकणार असं कोणी नाही.
प्रत्येक ठिकाणी तेच आहे, संघटना नाही. बरोबर
तर ह्या कलाकारांचं कसे म्हणजे त्या संघटनेमार्फत विमे उतरवले गेले पाहिजे प्रत्येक कलाकाराचे.
बरोबर.
संघटनेचं काही ठराविक रक्कम गोळा झाली पाहिजे, त्यातून तो विम्याचे हप्ते भरले गेले पाहिजेत कलाकारांच्या नावाने. तर त्या विम्यातूनही लोकांना, कलाकारांना मदत होऊ शकते.
किंवा एखाद्या आजारी पडला, जास्तच काय अडचण आली वैद्यकीय, तर मदत झाली पाहिजे.
हा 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 आली, हा मदत झाली पाहिजे, सर्वांनी मिळून केलं पाहिजे. परंतु ही संघटना बांधली जात नाही. प्रयत्न केले परंतु फाटाफुटच होते संघटनेमध्ये जास्त.
बरं, मला सांगा, आपल्याकडं महिला कलाकार किती आहेत आणि जेंट्स साधारण किती आहेत?
आत्ता साधारण 18 कलाकार महिला कलाकार आहेत आणि 20 ते 22 आमचे जेंट्स कलाकार आहेत.
याच्यामध्ये सांगता येईल का तुम्हाला एका व्यक्तीचं बाबा ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिकलेले आहेत?
हा, आमचे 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 चुलत भाऊ आहेत राजेंद्र नांदवळकर, हे ग्रॅज्युएट झालेले आहे.
हो. हां.
आणि बाकीची आमची पिढी म्हणजे 10वीच्या खाली कोणी नाही.
बरं बरं.
कमीत कमी 10वी शिक्षण प्रत्येकाचं झालेलं आहे, 10वी पास असं शिक्षण झालेलं आहे. तिथून पुढं शिक्षण घेणंही जमलं नाही परिस्थितीमुळं, आणि शेवटी घरचे व्यवसाय म्हटल्यानंतर याच व्यवसायात डोकं घालावं लागलं.
हम्म, हम्म. बरं.
नाहीतरी नोकऱ्या आहेत कुठं, जरी शिक्षण घेऊन आपण पाहतो मोठे MA B.Ed झाले, MA झाले तरी नोकऱ्या आहेत कुठं लोकांना.
हो, नाही तसं. बरोबर. रोजगार नाही ते
पण स्पर्धा परीक्षा देणं किंवा हे करणं एवढं आपल्याला सोपं नाही ते करणं
सोपं नाही. बरोबर. आणि खर्चिक आहे ते.
खर्चिक आहे. आणि प्रत्येकाची परिस्थितीच अशी आहे बिकट की यांना म्हणजे घरचं असं पाठबळ जुन्या लोकांचं म्हणजे वडिलार्जित आपण म्हणतो किंवा असं पाठबळ घरच्या नाही काय ते हातावली पोटं.
बरोबर.
तसं वाडवडिलांनी हातावर कामधंदा करून जगले, त्याच्या पुढची तशीच पिढी जगली. या तमाशा कलेतून काय साठवता येत नाही, पण हा हंगामी धंदा आहे आमचा.
हम्म, हम्म.
वैशाख म्हणजे दसऱ्याला, विजयादशमी दसरा ते वैशाख पौर्णिमा, असा 7 ते 7.5 महिन्याचा हा आमचा सीझन.
साधारण किती महिन्याचं आहे? हम्म,
पावसाळ्यामध्ये प्रत्येक तमाशे घरी, कलावंत घरी, म्हणजे हा हंगामी सीझन पडतो.
बरोबर.
या 7 महिन्यामध्येच काय होईल ते कमवायचं आणि पुढच्या 4 महिन्यामध्ये बसून खायचं. दुसरा व्यवसाय करता येत नाही, तमाशे बंद होतात.
बरं, आता मला सांगा, कोरोना काळामध्ये सगळ्यांच्यावरच बिकट अवस्था आली, त्यावेळेस तुमचे कशा पद्धतीने गुजराण झाली, काय सांगा?
त्यावेळेला भरपूर हाल झाले लोकांचे, परंतु आम्ही थोडंसं काय केलं, जी आमची नेहमीची वळणाची गावं होती, म्हणजे आम्ही 1976 पासून करतोय, तर ह्या प्रत्येक गावाला आम्ही थोडंसं भेटी दिल्या, फोनवर संपर्क साधला, आवाहन केलं की आम्ही संकटात आहोत, 2 वर्ष कार्यक्रम बंद आहे, तर तुम्ही आम्हाला काय 10, 20, 25, 50 हजार कसे तुम्हाला देता येतील मदत या स्वरूपात द्या.
बरोबर. आव्हान केलं. बरोबर. कला टिकली पाहिजे. झालं का पण ते
झालं ते म्हणजे सगळ्यात एक साधारण 25% तरी शासनाकडून उशिरा मिळाले.
शासनाकडून काय नाही काय झालं?
पण ती रक्कम किती मिळाली?
तुटपुंजी.
मोठ्या तमाशाला 2 लाख रुपये, तंबूच्या तमाशाला 2 लाख आणि हंगामी तमाशाला 1 लाख रुपये. आता ते कुठं पुरणार आहे?
2 लाख आणि 1 लाख.
हम्म.
फक्त कोरोना काळामध्ये प्रत्येक तमाशा मंडळ हे कर्जबाजारी झालं.
हम्म, हम्म.
सावकारी पैसे असतात ह्या तमाशा धंद्याला, मग 3%, 4%, 5%, ज्याला जशी गरज लागेल तशी तो उचलतो.
बरोबर.
आता कोरोना काळामध्ये ते व्याज वाढलं, व्याजावर व्याज वाढलं. पतसंस्था बँकेत जरी कर्ज होतं तर ते आवाची सव्वा रक्कम म्हणजे अंगावर झाली. कोरोना संपल्यानंतर अजून 3 वर्षात सुद्धा ती रक्कम काय डोक्यावरली उतरत नाही. ती स्थिर स्थावर नाही.
म्हणजे अजून स्थिर स्थावर झालेलं नाही. बरं, मला सांगा, प्रेक्षक रसिकांना तुम्ही काय आव्हान कराल, कशा पद्धतीने तुम्हाला त्यांच्याकडून सहकार्य अपेक्षित असतं?
हा, कलावंतांची त्यांनी कदर करावी. तुमची जी मागणी आहे आम्हाला पाठीमागे येऊन सांगितलं, आम्ही ती पुरी करू शकतो. पण पुढून उठून नाचणं, खडा मारणं किंवा काय अगदी गोंधळ घालणं, आपसात मारामाऱ्या करणं, त्यामुळे तो स्टेजला विस्कळीतपणा येतो, स्टेजचा मूड जातो, कलाकार लेडीज ह्या ते घाबरतात.
गोंधळ घालणं. बरोबर. बरोबर.
काय उलट्या मारामारी मोठी काय झाली तर काय उड्या मारून फार स्टेजवर येण्याची त्यांची तयारी, धावपळ होती.
हो. हम्म.
तर प्रेक्षकांनी कसं, ही जुनी कला म्हणून एक कलावंत गरीब आहेत, पोटासाठी आलेले, तर थोडीशी त्यांची कला गोड मारून घ्यावी, शांततेत कार्यक्रम पाहावा.
हम्म, हम्म. बरोबर.
भांडणं, मारामाऱ्या, गडबड, गोंधळ हे करू नये. आपसातले हे दावे तिथंच ठेवायचे आणि साधारण 4 ते 5 तासाचा कार्यक्रम तेवढा शांततेत पार पडला म्हणजे आम्हाला दुसरं काही एका दिवसाचे आम्ही पाहुणे गावातले, पण तेवढं ते भीतीचं वातावरण.
बरोबर. हम्म, बरोबर.
सगळीच गावं तशी नाहीत, पण एक 25% गावं तरी कार्यक्रम सादर कसा करावा ही भीती निर्माण होते. 70-75% गावं अजून चांगले आहेत, यात्रा कमिटी चांगलं संरक्षण देते, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडते. काय जरी पुढं घडलं तरी त्यांचे ते निस्तरतात, पार पाडतात.
ठीक आहे, धन्यवाद. तर हे होते तमाशाचे संचालक वसंतराव नांदवळकर. यांनी तमाशा कलावंतांचं जीवन काय असतं, वेगवेगळ्या भूमिका कशा निभावल्या जातात याविषयी सविस्तर माहिती दिली. त्याबद्दल तुमचं धन्यवाद. Thank you.